सो हे बघा, ह्याच्यामध्ये तुम्ही लिक्विड टाकायचं, हे असं बंद केलं की मग हे तुम्ही तुमच्या समजा फॉर एक्झाम्पल हे शूज आहेत, तुम्ही असं थोडं हलकं प्रेस करत राहिलात तर मग इथून तुम्ही शूज क्लिअर करू शकता.
10 10 लिक्विड.
ओ येस, सो बघा शॉवर घेतल्यानंतर तुम्ही अशा पद्धतीने स्टाईल करू शकता. म्हणजे घरात फिरत असताना असं एकदम नाही की कोणताही टॉवेल गुंडाळलाय केसांवरती. तेल लावताना तुम्हाला हातात काही तेल नको आहे आणि फक्त तुम्हाला स्काल्पवरती अप्लाय करून नंतर मसाज करायचा, तर ह्याचा वापर करू शकता. ओ ॲक्च्युली जाणवत पण नाही की तो फोल्डिंगचा ग्लास आहे. सो हा बघा, हा अशा पद्धतीचा स्टीलचा फोल्डिंगचा ग्लास मिळणार आहे तुम्हाला. Hello and welcome back to Lokmat Sakhi. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय विशेष बघणार आहोत, तर मकर संक्रांती जवळ आली ना, आपली एक वेगळी लगबग सुरू होते आणि ती लगबग कशाची असते बरं, तर आपण संक्रांतीला वाण म्हणून काय नवीन देऊ शकतो त्याची, बरोबर ना. तर आज मी तुम्हाला काय दाखवणार आहे, वाणासाठीचे पारंपरिक ऑप्शन्सचा व्हिडिओ सुद्धा मी लवकरच करणार आहे, so stay tuned for it. पण सध्या आपण काय पाहणार आहोत, तर वाणासाठीचे अगदी युनिक आयटम्स पाहणार आहोत, अगदी 10 रुपयांपासून. आता ही एक्झॅक्टली खरेदी मी कुठे करते, तर ही मी खरेदी करते दादर वेस्टला. कुठे एक्झॅक्टली, तर नाईक काकांच्या छोट्याशा स्टॉलवर. आता हे स्टॉल आहे कुठे एक्झॅक्टली, तर छत्रपती शिवाजी महाराज मंदिर आहे, त्या मंदिराच्या लेनमध्ये तुम्हाला थोडंसं टुवर्ड्स प्लाझा सिनेमा चालत यावं लागणार आहे. आणि इथे तुम्हाला आल्यानंतर एक मोठा लँडमार्क काय असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांची मस्त प्रतिमा आहे इथे आणि त्याच्या अगदी खालती तुम्हाला स्टँडर्ड चार्टर्डचं ATM दिसेल. त्या ATMच्या अगदी बाजूलाच काका हे दुकान रन करतायत. गेली 35 वर्ष ते हे दुकान रन करतायत आणि खूप मस्त मराठी सेलिब्रिटीज किंवा अजूनही इतर मोठमोठे पर्सनॅलिटीज त्यांच्याकडनं बऱ्याचशा वस्तू आणि गृहोपयोगी आणि कामी येणाऱ्या वस्तू विकत घेऊन जात असतात. आणि तिसरा लँडमार्क सांगायचं झालं तर माझ्या मागे तुम्हाला सरस्वती शुद्ध शाकाहारी हॉटेल दिसत असेल, तेही इथलं खूप मेन लँडमार्क आहे. ह्याच्या अगदी अपोजिट साईडला तुम्हाला इझिली नाईक काकांचं दुकान पाहायला मिळणार आहे. चला पाहूया त्यांच्याकडे संक्रांतीसाठीच्या वाणाच्या ऑप्शन्समध्ये काय नवीन आणि युनिक आलंय. Come let's begin. तर आता आहेत नाईक काका आपल्यासोबत आणि त्यांच्याकडे वाणासाठी बेस्ट ऑप्शन्स काय आले ते आपण पाहणार आहोत.
नमस्कार. हां, आपलं एक छोटं मोठं ठेवण्याकरता चटणी, लोणचं, सॉस वगैरे, अंगारा भंडारा वगैरे ठेवणं.
काका, काय बघतोय आपण सगळ्यात आधी? वा, सो हे छोटे डब्बी आहेत. So night cream, day cream किंवा तर तुम्ही ह्याच्यात बडीशोप वगैरे पण ठेवून बॅग आहे तुमच्या पर्समध्ये वगैरे कॅरी करू शकता. गोळ्यांसाठी बेस्ट ऑप्शन आहे, 10 रुपयाला एक. आणि हे कितीला आहेत हे असे डब्बे?
हे पण 10 रुपये, 10-10 रुपये
हे पण 10 रुपये. वा, सो हे पण तुम्हाला 10 रुपयात मिळणार आहे. सो हे फक्त नुसतं न देता तुम्ही ह्याच्यामध्ये एखादं काहीतरी कानातले वगैरे देऊ शकता गिफ्ट म्हणून.
काहीतरी हो.
सो हे वाणासाठीचे हे ऑप्शन्स आहेत. अजून काय आलंय आपल्याकडे नवीन?
हा बघा, हा नवीन डबा आलाय, सँडविचसाठी आलाय.
सँडविच डब्बा.
हो,
हो, ह्याचा शेप पण मस्त आहे आणि क्वालिटी पण मस्त आहे. काय प्राइस आहे ह्याची?
हा 50 रुपये फक्त.
50 रुपयाला. जास्त घेतलं तर कमी करणार ना तुम्ही?
जास्त तर
हा ना. <laughs> मस्त.
हे बघा, हे 80 रुपये सेट आहे.
80 रुपयाला सेट म्हणजे 20ला एक.
एक आणि 4 आहेत.
सो अच्छा, हे 80 रुपयाला 4 सेट मिळणार आहे.
हो, मोठावाला 90 रुपये सेट आहे.
आणि हे मोठा वाला आहे, हे कितीला आहे? 90 रुपये सेट. सो हे 3 तुम्हाला मिळणार आहे 90 रुपयात आणि हा सेट तुम्हाला मिळणार आहे 80 रुपयात. मस्त.
हे बघा, लिक्विड टाकून हे बूट वगैरे साफ करायला, शूज वगैरे साफ करायला
बूट साफ करायला आहे, शूज. ओके. सो अच्छा, ह्याच्यामधनं लिक्विड टाकायचं.
लिक्विड टाकायचं. हो,
सो हे बघा, ह्याच्यामध्ये तुम्ही लिक्विड टाकायचं, हे असं बंद केलं की मग हे तुम्ही तुमच्या समजा फॉर एक्झाम्पल हे शूज आहेत
दाबलत का आलं तसं
तर तुम्ही असं थोडं हलकं प्रेस करत राहिलात तर मग इथून तुम्ही शूज क्लिअर करू शकता.
लिक्विड.
मस्त. I think हे तुम्ही इतर वस्तू पण क्लीन करण्यासाठी बेस्ट आहे. हे
हा जो तुमचा आहे जो बाटलीच आहे, बाटलीचं झाकण खाली वरती साफ करायला मिळत नाही तुम्हाला.
बाटलीचा ब्रश काहीतरी मस्त आहे हे.
बाटलीच्या ह्याच्यामध्ये झाकणाचं आहे करत. हा बघा,
अच्छा, बाटलीचं जे झाकण आहे ते युजली क्लिअर होत नाही, त्याच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे.
दुसरं एक झाकण आहे, ते आतमधलं झाकण साफ करायला.
अच्छा, हे बघा, हे प्रेक्षकांना दाखवते, हे तुम्ही असं क्लीन करू शकता आणि हे इझिली मुव्हेबल आहे. हे अशा पद्धतीने क्लीन करू शकता आणि ह्याचा वापर काकाने दाखवला त्याप्रमाणे. काय प्राइस आहे काका ह्याची?
50 रुपये.
50 रुपयात.
हे बघा,
वा, सो तुमची बॉटल अगदी स्वच्छ, घरात लहान मुलं असतील आणि त्यांच्या बॉटल्स नीट स्वच्छ होत नसतील असं तुम्हाला वाटतंय तर असा ब्रश तुम्ही घेऊ शकता आणि हे वाणासाठी बेस्ट कामी येणारी वस्तू आहे ही. मस्त. हे खूप छान आहे. हे फॅन सध्या मी खूप महिलांकडे हे फॅन्स पाहतेय. सो हे असं प्रेस केल्याने असं सुंदर वारा येतो. हे कितीला आहे?
50 रुपये.
50 रुपये. मस्त. आणि हे सेलवरती नाहीये तर हे या मशीनवरतीच चालणार आहे.
हाताचा व्यायाम पण झाला, बोटाचा व्यायाम झाला.
हाताचा व्यायाम पण होतो. वा, सुंदर आहे हे. त्याच्यामध्ये बरेचसे कलर ऑप्शन्स आहेत ह्याच्यामध्ये. म्हणजे हे संत्र आहे, हे किवी आहे, हे लहान मुलांना गंमत म्हणून पण मस्त आहे आणि संक्रांतीला वाण म्हणून सुद्धा देऊ शकता. हे कितीला आहे?
हा, हे बेसिंगची जाळी आहे, 50 रुपये.
बेसिनची जाळी आहे 50 रुपये. हो, हे फार महत्वाचं आहे. आपलं जे किचनचं सिंक असतं ते क्लीन आणि स्वच्छ ठेवण्यासाठी आणि त्याचे जे पाईप आहे ते सुद्धा स्वच्छ ठेवण्यासाठी तुम्ही हे यूज करू शकता. मस्त.
हे दाखवू का?
हे काय आहे?
हे लसूण चेचायचं वगैरे.
अच्छा, ओ किसणी म्हणतो ते का?
हो,
किसणी म्हणतो ना आपण ते आहे. सो युजली काय होतं ना, आपल्याला ते पकडून घासणं म्हणजे त्याच्यावरती काही केलं की आपल्याला इथे लागतं वगैरे, तर हे तुम्ही इझिली होल्ड करू शकता. हे बघा, इथे असं होल्ड करण्यासाठी हे आहे. आणि समजा इथे तुम्ही फॉर एक्झाम्पल लसूण ठेवले तर ते तुम्हाला बारीक करण्यासाठी तुम्ही याचा वापर इझिली करू शकता, जास्त मेहनतही नाहीये. हे कितीला आहे?
50 रुपये.
50 रुपये. वा, आणि क्वालिटी पण छान आहे.
वा, सो हे बघा, आपण युजली काय करतो, गरम भांडं घेतो आणि लगेच खालती जेवायला बसलो की लादीवरती ठेवतो, किंवा तर मग आपण काय करतो, आपण आपल्या ओट्यावरती पण ठेवतो, तर तिथे सुद्धा क्रॅक जायची भीती असते, अगदी गरम गरम असतं तेव्हा, तर ह्याच्यावरती ठेवू शकता. ह्याची काय प्राइस म्हणालात?
50 आणि 40 आहे.
50. आणि अच्छा, हे गोलमध्ये पण आहे, गोलाकार पद्धतीत. हा छोटा साईज आहे, हा 40 मध्ये पण आहे. मस्त. सो हे लीक प्रूफ आहे, तुम्ही ह्याच्या आतमध्ये पाणी बघू शकता. हे असं केलं तरी त्याचं पाण्याला काहीच होत नाही, ते पाणी अजिबातच पडत नाही.
लीक होत नाही.
काय प्राइस आहे ह्याची?
50, 50.
50. आणि हा छोटा पण डबा आहे का त्याच्यात?
हो, हा 40 आहे.
हा 40, हा पण लीक प्रूफ आहे.
हो, 150.
हा कितीला आहे?
हा 40 आणि 50.
अच्छा, हा छोटावाला आहे, हा 40ला आणि हा मोठ्या साईजमध्ये तुम्हाला दिसतोय हा 50ला. सो युजली काय असतं ना, आपण ट्रॅव्हलिंगमध्ये बऱ्याचदा सुकी भाजी वगैरे कॅरी करतो, तर अशा वेळेला तुम्ही ह्याच्यामध्ये इडली जर कॅरी केली तर तुम्हाला सांबर पण कॅरी करता येऊ शकते. आता ह्यापुढे मस्त आहे हे. आणि ह्याची डेप्थ दाखवते मी तुम्हाला, क्वालिटी. आणि हे बघा, ह्याच्यामध्ये पाणी आहे, तुम्ही बघू शकता. आणि ह्याच्यामध्ये साधारण तुम्ही नॉर्मल जी आपली वाटी असते तसे 2 वाटी सांबर इझिली कॅरी करू शकता. मस्त. वरण वगैरे युजली डब्यात आपण भाजी चपातीच कॅरी करतो, पण ज्यांना रसम राईस किंवा तर असं वरण भात खायची सवय असते त्यांच्यासाठी गुड टू गो ऑप्शन आहे.
आणि मायक्रोन सेव आहे.
मायक्रोवेव्ह आहे, यूज करू शकतो.
मायक्रोन सेव.
मस्त. अरे वा, स्टीलचा डब्बा विथ प्लास्टिक झाकण, हे युजली मिळत नाही, म्हणजे खूप शोध मोहीम असते. स्टीलचा डब्बा असतो आणि प्लास्टिकचा झाकण हे तुम्हाला इथे मिळणार आहे. ह्याची काय प्राइस आहे?
100 रुपये, 100.
100 रुपयाला एक. सो हे बघा, तुम्हाला पारंपरिक ऑप्शन्स पण इथे आहेत, डब्बे युजली दिले जातात.
आणि हा छोटा एक स्काल्प मसाजर आला आहे.
सो हे बघा, तुम्हाला हे असं पकडायचंय आणि तुम्ही जेव्हा शॅम्पू लावता केसांवर तेव्हा हाताने मसाज करून ते गुंतण्यापेक्षा आणि तुटण्यापेक्षा तुम्ही ह्याचा वापर करू शकता. आणि हे बघा, हे किती सॉफ्ट मटेरियल आहे, सो त्यामुळे तुमचे केसही गुंतणार नाही आणि खराब होणार नाही. ह्याची काय प्राइस आहे या छोट्याची?
50 आणि मोठा 100.
50. आणि हा जो मोठा आहे हा 100ला आहे. आणि ह्याचे जर तुम्ही टोक पाहिले तर हे सिलिकॉन आहेत, सो हे अजिबात तुमच्या स्काल्पला हॅम्पर करणार नाही.
सिलिकॉन आहे, जरा चांगला आहे जरा.
ज्या महिलांना किंवा मुलींना डॅन्ड्रफचा त्रास असतो ना, त्यांच्यासाठी हे खूप बेस्ट आहे स्काल्प क्लीन करायला. हे काय?
स्लायडिंग साफ करायला आहे.
अच्छा, जी आपली खिडकीची स्लायडिंग असते ते साफ करायला.
म्हणजे हे एका कोपऱ्यात कचरा आणायचा आणि ह्याने उचलायचा फक्त.
ओके. अच्छा, 2 in 1.
हां,
सो बऱ्याचदा घरामध्ये काही आपण स्वच्छ करायचं असेल तर हे बघा, तुम्ही हे अशा पद्धतीने स्वच्छ करू शकता. आणि मग ह्याच्या साहाय्याने हे असं करून तुम्ही सगळा कचरा असा उचलून घेऊन मग फेकू सुद्धा शकता. ह्याची काय प्राइस आहे?
50, 50.
50 रुपयात आहे. हे पण मस्त आहे. बबलचा शेप, ओ हो, नाईस. काय प्राइस आहे ह्याची?
30 रुपये, 30.
30 रुपये. आणि जास्त घेतले तर कमी होईल ना?
हो, कमी होणार.
हो, ते मॅन्डेटरी आहे, कॉज वाणासाठी आपण 1-2 घेत नाही, तर आपण बल्कमध्ये म्हणजे 25 वगैरे असे 10-15 घेतो. त्यामुळे हे बघा, ही बऱ्यापैकी मोठी साईज आहे आणि खूप छान पद्धतीचं आहे, जी क्वालिटी खूप मस्त आहे. सो मेहंदी वगैरे लावून ठेवली तर हे ठेवू शकता आणि नंतर वॉश करू शकता. किंवा तर अशी सुद्धा वेळ येते की आपल्याला शॉवर घ्यायचा असतो पण आपल्याला केस भिजवायचे नसतात, म्हणजे ओले झालेले आपल्याला चालत नाहीत, तेव्हा तुम्ही ह्याचा वापर करू शकता. मस्त. हे काय आहे?
हा एक मायक्रोफायबर कपडा आहे.
मायक्रो फायबर कपडा.
हो, म्हणजे तुम्ही तुमची कार असेल, कार पुसू आणि किचनचा ओटा पण साफ करू शकता.
अच्छा, कार आणि किचनचा ओटा स्वच्छ करू शकता. मायक्रो फायबर असा कपडा आहे. ह्याची काय प्राइस जाते?
50, 50.
50ला. ओके.
आणि हा हेअर वॅप आहे. आपले केस बीस
अच्छा, हेअर रॅप. ओके, धुतल्यानंतर जे हा येस.
ओल्या ओल्या फक्त, म्हणजे केस बीस गळत नाही याच्यात. हा असा खूप कलर.
सो हे बघा, हे अशा पद्धतीचं असतं. सो तुमचे केस ओले असतील तर हे डोक्यावरती तुम्ही रॅप करता आणि हे बॅक साईडला करता आणि मग हे तुम्ही अशा पद्धतीने ह्याच्यात अडकवायचं असतं. Because हे मी यूज करते त्यामुळे मला हे माहिती आहे. आणि हे खूप सॉफ्ट मटेरियलमध्ये मिळतं, त्यामुळे तुमचे केस गुंतत नाहीत, तुटत नाहीत आणि खराब सुद्धा होत नाही. सो हे तुम्ही कंप्लीट तुमचे केस अशा पद्धतीने रॅप करून ठेवू शकता केस धुतल्यानंतर. ह्याची काय प्राइस जाते?
100, 100.
100. दोन कलर आहेत का ह्याच्यात?
भरपूर कलर मग माल संपलाय माझ्याकडे आता सध्या.
अच्छा, हे भरपूर कलर आहेत सध्या, हे दोन कलर्स त्यांच्याकडे अवेलेबल आहेत.
आता
दादा, हे लावून दाखव ना एक. ओ येस. सो बघा, शॉवर घेतल्यानंतर तुम्ही अशा पद्धतीने स्टाईल करू शकता. म्हणजे घरात फिरत असताना असं एकदम नाही की कोणताही टॉवेल गुंडाळलाय केसांवरती. अजून काय बघू शकतो आपण?
अजून तुम्हाला एक ही सिसमची फणी आली.
सिसमची फणी आहे.
हो, सिसमची खूप छान आहेत फण्या.
आतापर्यंत नीमची फणी ऐकली होती, सिसमची फणी आली आहे.
हो, आता सिसमची आली.
आणि हे स्काल्पसाठी बेस्ट आहे. म्हणजे तुम्ही जेव्हा केव्हा तुम्हाला असं वाटतंय की तुम्ही हे यूज केलं पाहिजे, तुमचे केस गळत असतील किंवा तर तुम्हाला डोक्यावरती खूप खाज येत असेल आणि तुम्हाला कळत नसेल की नेमकं कसं काय करावं, तर त्यावेळेला तुम्ही ह्याचा वापर करू शकता.
हा करायचा.
हे फक्त डोक्यावरनं नॉर्मली फिरवलं तरी तुम्हाला डोकं असं शांत झाल्यासारखं जाणवतं. काय प्राइसमध्ये जाते ही?
100, 100.
100ला एक. ओरिजिनल सिसम आहे. मला त्याचा वास घेऊन बघायचा आहे. क्वालिटी तर छान आहे. ओ येस, ओरिजिनल सिसम आहे ही आणि ह्याची क्वालिटी पण मस्त आहे. ग्रेट. आणि या बॉटल्स किती आहेत? ट्रॅव्हलसाठी यूज होतात त्या?
हो, ट्रॅव्हलिंगसाठी. ही 30 आहे आणि छोटी 20 आहे.
अच्छा, ही छोटी पण आहे 20.
आणि आता डिस्पेन्सरसाठी हे आलं आहे नवीन.
काय नवीन आलंय?
हे आलं.
अच्छा, हे शॅम्पू सारखं. सो हे बघा, तुम्ही कुठे ट्रॅव्हल करता आणि मोठे शॅम्पूचे पाउचेस तुम्हाला कॅरी नाही करायचे आहेत, तर तुम्ही असे दोन साईज कॅरी करू शकता. एकामध्ये शॅम्पू, एकामध्ये कंडिशनर, किंवा तर एकामध्ये कंडिशनर, शॅम्पू आणि मग एका ह्याच्यात तुम्ही बॉडी वॉश वगैरे कॅरी करू शकता. काय प्राइसमध्ये जातं हे?
हा 30 रुपये, हा 40 रुपये.
30 आणि 40 रुपये. ओके,
60 ml आणि 120 ml असं आहे ते.
60 आणि 120 ml. Okay. आणि हे कितीला आहे हे हँडवॉश?
हे नुसतं 50 रुपये.
50 रुपयाला. सो हे बघा, हे सुद्धा
सिलिकॉनचा टूथब्रश आला आहे मॅडम नवीन.
सिलिकॉनचा टूथब्रश. हे असं पॅकेजिंग सोबत येणार काय?
हो, याच्यात सकट पूर्ण सेट येणार.
ओ, सो हे सिलिकॉनचा टूथब्रश आहे. मस्त. काय रेंज आहे ह्याची?
हां, 50, 50.
50, 50 रुपयाला. मस्त. आणि हे कितीला आहे?
20 आहे आणि मोठा 30 आहे.
हा छोटावाला आहे 20 आणि हा मोठावाला आहे 30. हे मस्त कामी येणार आहे, कारण की हे स्काल्पला ऑइल अप्लाय करण्यासाठी आहे ना.
तेल लावताना तुम्हाला हातात काही तेल नकोय आणि फक्त तुम्हाला स्काल्पवरती अप्लाय करून नंतर मसाज करायचा, तर ह्याचा वापर करू शकता. हे ना खूप ट्रेंड करतंय. ह्याची काय प्राइस आहे?
हा 100 आहे, हा 50 आहे. आपण जास्त घेतलात, वाणासाठी घेतला तर कमी होणार.
अच्छा, छोटा आणि मोठा. अच्छा, सो हे बघा, हे असे दोन साईजमध्ये 50, हे 50 छोटंवालं आणि मोठंवालं आहे 100 रुपयात. सो बेसिकली ह्याचा फायदा कसा आहे हे सांगते. हे आईज रोलर्स आहेत जे सध्या खूप ट्रेंड करतायत. तुमच्या स्किनवरती तुम्हाला जेव्हा बर्फापासून मसाज करून घ्यायचा आहे तेव्हा काय करायचं, तर ह्याच्यामध्ये पाणी भरून हे असं क्लोज करून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवायचं आणि मग बर्फ झालं की हे बघा, हे असं काढायचं आणि वरचा जो शील्ड आहे म्हणजे ह्याचा जो बर्फ तयार होईल ते तुम्ही चेहऱ्यावरती मसाज करायचा फॉर 10 to 15 minutes आणि मग पुन्हा तुम्ही हे वॉश करून ठेवू शकता. सो हे खूप अशी कामी येणारी वस्तू आहे. सो हे लोफा आहे. सो युजली आपण नॉर्मल लोफा वापरला ना की तो त्याचा गुंता आहे तो ओपन होतो, पण हे ओपन नाही होणार आणि हे तुम्ही अशा पद्धतीने घेऊन तुम्ही तुमच्या बॉडीला स्क्रब करू शकता. हे खूप सॉफ्ट मटेरियल आहे आणि त्याचसोबत लोफा युजली लटकवायचा कुठे, तर ते सुद्धा ऑप्शन्स नसले की तुम्ही हे असे तुमच्या टाईल्सला अशा पद्धतीने फिट सुद्धा करू शकता. काय प्राइस आहे ह्याची?
100 आणि आता साधा घेतला तर 50 आहे.
100 रुपयात. सो हे जे आहे ना, ह्याच्यामध्ये फिंगर अशा पद्धतीने तुम्ही टाकायचं आणि हा जो मटेरियल आहे ना ह्याच्यापासून तुम्ही नाकाच्या इथे वगैरे स्क्रब करू शकता. काय प्राइस आहे ह्याची?
50, 50.
50. बर, काय आहे ते एक्झॅक्टली? काय Food file?
फूड फाईल. हो, म्हणजे आपल्याला पाय आता खराब होतात ना थंडीमुळे, फूड फाईल.
बरोबर बरोबर. अच्छा, फूट फाईल आहे हे.
हां,
बर. सो हे बघा, तुमच्या थंडीमुळे जर पाय खूप खरखरीत होत आहेत तर ते क्लीन करण्यासाठी ह्याचा वापर करू शकता. काय प्राइस आहे ह्याची?
50, 50.
50. बर, हे काय एवढं मोठं?
हे बॅक ब्रश.
बॅक रब करायला. ओके. सो आंघोळ करताना बऱ्याचदा बॅक साईडला पाठीवर जर तुमचा हात पोहोचत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने ब्रश यूज करू शकता. त्याला लोफा पण आहे. सो तुम्ही हवं असेल तर ह्याने वॉश करू शकता किंवा लोफा यूज करू शकता. हे कितीला आहे?
हा 50 आहे, 50.
50, 50ला. ओके. ओ नाईस. हे कितीला आहे ब्रशचं होल्डर?
टूथब्रश कवर 20 रुपये.
20 रुपयाला. टूथब्रशचा कव्हर आहे 20 रुपयात. सो ह्याच्यामध्ये पण बघा एवढे कलर ऑप्शन्स तुम्हाला मिळणार आहेत. मस्त. आणि हे अच्छा, हा मोठा 50 आहे बघा.
मोठा पण आहे, मोठा 50.
सो तुमचं टूथपेस्ट आणि टूथब्रश असं दोन्ही ह्याच्यामध्ये राहू शकतंय. सो ट्रॅव्हल वगैरे करत असताना कॅरी करू शकता. आणि हे मस्त आहे. हे असं पण आहे, हे बघा, हे होल्ड करण्यासाठी पण आहे. मस्त. आणि ह्याच्यात I think बऱ्यापैकी 2-3 ब्रशेस आणि एक टूथपेस्ट इझिली राहील. हे कितीला आहे?
हा 50 आणि छोटा 20.
50. आणि फक्त सिंगल ब्रश आहे तर तो 30.
हा स्क्रबर आहे, म्हणजे हँड स्क्रबर हाताने तुम्ही.
स्क्रबर कसला बरं? अच्छा, हँड स्क्रबर आहे. ओ येस, हा नॉर्मल हँड ग्लोव्ह नाहीये तर हँड स्क्रबर ग्लोव्ह आहे. काय प्राइस आहे याची?
50, 50.
50. हे पण 50ला आहे.
त्यात कलर बाय कलर्स मी तुम्हाला.
अच्छा, हे एवढे कलर्स आहेत. सो हे बघा, ह्याच्यामध्ये तुम्हाला पिंक कलर आहे, ब्ल्यू कलर आहे.
हे हात टाकून तुम्ही स्क्रब करू शकता.
मस्त. सो बॉडी स्क्रब करायची असेल तेव्हा तुम्ही ह्याचा वापर करू शकता. मस्त. हे कितीला आहे आणि हे
हे 50ला 5 आहे.
50ला 5 वॉशिंग मशीन बॉल. सो ह्याने कपडे गुंतत नाहीत.
आणि कपडे गुंतत नाही.
महत्वाचं काय तर हे ना 10 कपड्यांना किती लागेल साधारण?
10-12 कपड्यांना 5 आणि 20 कपड्यांना 10.
अच्छा, सो साधारण तुम्हाला एक अंदाज आलाच आहे. सो हे काय करायचं, वॉशिंग मशीनमध्ये कपडे टाकले ना तेव्हा तुम्ही मशीन सुरू करता त्यावेळेला तुम्ही हे त्याच्यामध्ये टाकायचं. आणि माय पर्सनल एक्सपिरियन्सेस, मी हे यूज करते त्यामुळे मला हे माहिती आहे, अजिबातच तुमचे कपडे गुंतत नाहीत. आणि गुंतल्यामुळे काय होतं ना, कपडे जेव्हा आपण बाहेर काढतो तेव्हा ते फाटण्याची पण भीती असते. सो असं काहीच ह्याच्या बाबतीत होणार नाही. सो हे तुम्ही यूज करू शकता. अच्छा, ते त्याच्यात टाकून व्यवस्थित फिट करून लावायचं.
नंतर पुश केल्यावर याच्यात सगळं लिविंग लिक्विड येणार.
अच्छा, ओ हे बघा, सो हे पुश केल्यावरती ते अशा पद्धतीने लिक्विड येईल आणि मग तुम्ही डिश वॉश.
मग तुम्ही कढई बिढई चांगले साफ होतं. कढई वगैरे तुमचा मोठा टोपी असेल ना तर चांगला साफ होतो.
वा, सो बघा, तुम्हाला खूप जास्त हात दुखतायत किंवा तुम्हाला असं वाटतंय की नाही हे आपल्याच्याने स्वच्छ नाही होणार. बऱ्याचदा काय होतं तर अगदी खूप जास्त तेलकट काही पदार्थ झाले असतील तर आपण कढाई किंवा एखादं पातेलं रात्रभर पाण्यात भिजत ठेवतो. सो ते भिजत ठेवल्यानंतर सुद्धा नेक्स्ट डे काहीच ती स्वच्छ होत नाही असं आपल्याला वाटत असेल तर त्यावेळेला तुम्ही हे घेऊ शकता. आणि this is super cool, म्हणजे याने हात पण खराब होणार नाही आणि शिवाय भांडं सुद्धा स्वच्छ होईल.
ठीक आहे,
सो किचनमध्ये कामी येणारी वस्तू. याची प्राइस 50 रुपयात मिळणार आहे तुम्हाला हे.
50 50.
अच्छा, सो हे बघा, हे बॉडी हेअर रिमूव्हर आहे. So this is scrub basically. So तुम्ही पाणीने तुमचं जे नको असलेले केस असतील ते तुम्ही इथे साबण लावायचं आणि नंतर ह्याने घासायचं. सो हे नको असलेले केस विदाऊट एनी पेन निघून जाऊ शकतं.
नाही ते हा बघा दाखव.
सो डेड स्किन वगैरे पण निघण्यासाठी मदत होते आणि अजिबातच दुखत नाही त्याने. मस्त. काय प्राइस आहे ह्याची?
100.
ओ, सो हे बघा, हे असं आहे, हे नंतर तुम्ही स्वच्छ करून ठेवून देऊ शकताय. हे पाण्यात कितींदा पण वापरलं तरी खराब नाही होणार ना?
काय नाही, प्रॉब्लेम नाही.
मस्त. सो पॅनला तेल अप्लाय करण्यासाठीचे जे ब्रश असतात ते छोटं आणि मोठं.
ते
काय प्राइस आहे ह्याची?
50 आणि 100
50चं छोटं, 100ला मोठं.
असं येते, पण हे काही दिवसांनी निघते, मग आम्ही ठेवत नाही.
अच्छा, तसंही आहे, पण ते तुम्ही ठेवत नाही.
हो, नाही ठेवत.
ओके, हे चांगल्या क्वालिटीचं ठेवलंय त्यांनी.
हे काय म्हणजे हे तुटते पण लगेच पटकन, त्यामुळे ठेवत नाही.
अच्छा, ओ, आणि हे खूप जाड पण आहे आणि हेवी पण आहे.
हो, आणि हे पूर्ण फुल सिलिकॉन आहे, हाफ सिलिकॉन आहे ते.
अच्छा, हे फुल सिलिकॉन वालं आहे.
हो, ठीक आहे.
बरं,
दुसरे माझ्याकडे चॉपस्टिक, हे 50 रुपये बॅक क्लिप.
ह्याची काय प्राइस आहे ह्याची? अच्छा, 50 रुपयाला. 1 2 3 4 5 6 7 8, 8 आहेत.
8 आहे, 8 आहे,
सो हे बघा, हे तुम्हाला 8 असे क्लिप्स मिळणार आहेत.
20 रुपये.
सो ह्याचा उपयोग कसा करायचा ते दाखवते. तुम्ही जेव्हा कोणतंही पॅक ओपन करता तेव्हा तो पॅक असा समजा इथून तुम्ही कट केला आणि नंतर तुम्हाला बंद करायला संधी नसेल, युजली आपण रबर बँड लावून बंद करतो, तर ते न करता तुम्ही हे अशा पद्धतीने लावायचं असतं, सो that आतलं प्रोडक्ट आहे ते चांगलं सुद्धा राहील. सो हे तुम्हाला मस्त आहे. सो हा फ्लेक्झिबल ब्रश आहे. सो हा बघा, हा कोणत्याही साईडने तुम्ही यूज करू शकता. So this is flexible brush आणि हा स्टिफ वाला आहे. काय प्राइस मध्ये जातात हे?
हा पण 50, तो पण 50, 50 50.
अच्छा, हे पण दोन्ही 50. आणि हे किचनचा ओटा वगैरे जेव्हा आपण गॅसच्या खालती वगैरे स्वच्छ करतो, हो, नळाचे टॅप वगैरे पण तुम्ही स्वच्छ करू शकता.
जास्त करून टॅप असतात तुमचे ना, नळाचे टॅप, ते साफ करा, खूप चांगला मूव होतो सगळ्या सगळीकडे, टेन्शन नाही.
मस्त. आणि हे नंतर यूज केल्यानंतर लटकवू पण शकता. ग्रेट. हे पण आहे मस्त. आणि साधारण बॉटल्सची काय प्राइस जाते? हे सध्या खूप ट्रेंड करतायत.
ही 200, 200 आणि ही पण 200लाच आहे.
ही 200ला. आणि ही मोठीवाली ही? अच्छा, इथे ही पण बॉटल 200ला.
दोन, हो, 200 वाली मोठी साईज.
वा, सो हे बघा, हे बॉटल्स पण तुम्ही गिफ्ट देऊ शकता. हे 200 रुपयात आहे. अच्छा, सेम पॅटर्न आहे सगळीकडे, फक्त साईज मध्ये व्हरायटी आहे.
साईजमध्ये.
सो हे बघा, ही लहान मुलांसाठी गुड टू गो ऑप्शन आहे.
ही 150ला आहे.
ही 150ला आहे.
हो, 150.
सो हे बघा, 150ला आहे. मस्त.
आणि आता सध्या छोट्या साईज खूप चालतात ट्रॅव्हलिंगसाठी. कसं ऑफिसला पाणी असते फक्त, हो, बसमध्ये, ट्रेनमध्ये.
येस, हो, पण ट्रॅव्हलिंगमध्ये छोटे बॉटल्स यूज करतात. काय प्राइस आहे ह्याची?
ही 150 रुपये.
150 रुपये. ओ, सो आतमध्ये स्टीलची बॉटल.
छोटी साईज आहे आणि 300 ml आहे. हो, नाही, तसं नाही आहे, फक्त साधी आहे.
त्याच्यात गरम पाणी गरम राहील का? तसं नाहीये ना, हे साधी आहे. बरं, हे किती म्हणालात?
150, 150.
150. बरं, आणि हे लहान मुलांचे हे असे आहेत ते कार्टूनवाले?
हो, 150लाच आहे. पण ह्याला स्ट्रॉ आहे.
150ला.
ह्याला कसं ड्राय, ह्याला ड्राय आहे, ह्याला डायरेक्ट होतं ह्याला, त्याला स्ट्रॉ नाही.
अच्छा, हो, ह्याला स्ट्रॉ आहे. हा, आणि त्याला स्ट्रॉ नव्हतं त्या छोट्या डायरेक्ट. ओ येस, बरोबर. कितीला आहेत ह्या छोट्या?
150.
150ला.
ही पण 150ला आहे.
सो हे बघा, हे 150ला असे सुंदर अशा बॉटल्स आहेत लहान मुलांसाठी.
हे पण मस्त आहे.
सो जेव्हा तुम्ही तुमची खरेदी करायला येताय आणि जर लहान मूल सोबत घेऊन येताय तर मग त्यांचे हट्ट पुरवायचे असतील तर हे असं काहीतरी घेऊ शकता त्यांच्यासाठी. मस्त. ह्याला आणि बेल्ट वगैरे पण आहे. ह्याच्या आतमध्ये पण बेल्ट ठेवलाय.
हो, तो बेल्ट लावू शकतो.
किती ते किती दुकान ओपन असेल आपलं?
सकाळी 11 ते रात्री 10 वाजेपर्यंत.
सकाळी 11 ते रात्री 10 पर्यंत.
हा मग एक फोल्डिंग ग्लास आलाय.
बरं.
मागे तुम्हाला दिलं प्लास्टिकचा होता, हा स्टीलचा आलाय.
हा, हे काय आहे?
हा सगळ्यात बेस्ट फोल्डिंगचा ग्लास आहे ट्रॅव्हलिंगसाठी.
ग्लास फोल्डिंगचा. ओ, ऍक्च्युली जाणवत पण नाही की तो फोल्डिंगचा ग्लास आहे.
खूप छान आहे.
सो हा बघा, हा अशा पद्धतीचा स्टीलचा फोल्डिंगचा ग्लास मिळणार आहे तुम्हाला.
पाणी लीक पण नाही होत त्याला.
हा, मी तेच विचारणार होते की हे लीक नाही होत का? ओ येस, पूर्ण ग्लास त्यांनी पाण्याने भरलाय, तुम्ही बघू शकता स्क्रीनवर, आणि अजिबात लीक नाही होत आहे. मस्त. सो हा ग्लासमध्ये आता पाणी होतं आणि नंतर तुम्ही हे अशा पद्धतीने कॅरी करू शकता. सो हे बघा, कोणाला कळणार पण नाही की हा ग्लास आहे. सो जेव्हा तुम्ही गिफ्ट देताय आणि जेव्हा तुम्ही सांगताय की हे ओपन करून बघा म्हणून, तेव्हा किती मस्त गंमत वाटेल ना लोकांना. सो हे किती? 150.
150,
सो हे 150ला मिळणार आहे तुम्हाला, 150 रुपयात मिळणार आहे. आणि स्टीलचा ग्लास आहे, महत्वाचा, खराब लवकर होणार नाही. सो तुम्हाला जर सोप केस सुद्धा द्यायचं असेल ज्याच्यावरती सुंदर असं डिझाईन आहे आणि खूप सुंदर क्वालिटीचं आहे, याची काय प्राइस जाते?
20 रुपये, 20.
20 रुपयाला आहे. अच्छा, सो हे बघा, हे तुम्हाला असे एवढे कलर्स मिळणार आहेत ह्याच्यामध्ये. सो 20 रुपयाला एक अशा पद्धतीने हे तुम्हाला मिळेल. ग्रेट. सो आता आपण नाईक काका आणि त्यांचा मुलगा आहे सिद्धू दादा, त्यांनी आपल्याला मस्त इथलं त्यांच्याकडचं आलेलं कलेक्शन दाखवलेलं आहे. वाणासाठीचे अजून पण नवीन ऑप्शन्स येणार आहेत असं त्यांनी सांगितलं आहे. ते ऑनलाईन डील करत नाहीत, त्यामुळे तुम्हाला इथेच येऊन खरेदी करावी लागणार आहे. एक्झॅक्टली ही खरेदी कुठे करायची आहे ते सांगतेय. बरं, सोमवार ते रविवार सगळे दिवस सकाळी 10 ते रात्री 11 वाजेपर्यंत येऊन इथे खरेदी करू शकता. एक्झॅक्टली नाईक काकांचं हे स्टॉल आहे कुठे, तर हे आहे दादर वेस्टला. दादर वेस्टला कुठे, तर छत्रपती शिवाजी महाराज मंदिर आहे, त्या मंदिराच्या थोडंसं पुढे आला टुवर्ड्स प्लाझा सिनेमा, तर तुम्हाला इथे स्टँडर्ड चार्टर्डचं ATM दिसेल आणि त्याच्याच अगदी वरती आहे छत्रपती शिवाजी महाराजांची सुंदर अशी प्रतिमा. त्याला अगदी कोपऱ्यातच लागून इथे काका हे स्टॉल रन करतात. दुसरा लँडमार्क आहे माझ्या अपोजिटला आहे सरस्वती शुद्ध शाकाहारी हॉटेल आहे त्याच्या अगदी अपोजिट साईडला काका हे स्टॉल रन करतायत. अगदी स्ट्रीटवरच आहे. सो तुम्हाला जेव्हा चालताय तेव्हा तुम्हाला इझिली ते दिसू शकतंय. अशा पद्धतीने वाणाचे युनिक आयटम्स कुठून घेऊ शकताय 10 रुपयांपासून, ते आजच्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न होता. कसा वाटला व्हिडिओ, इथली माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अजूनही विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल, त्यावरती मी व्हिडिओ करण्याचा नक्की प्रयत्न करेन. पाहत रहा lokmat sakhi.